नमस्कार. कैलासवासी मनोहरराव माधवराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी सौ. अनिता वलांडे माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे बाप. बाप असा आहे गूढ, बाप असा आहे गूढ समजता समजेना. बाप असा आहे गूढ समजता समजेना, त्याच्या मनाची उकल काही केल्या उमजेना. मुलांसाठी बाप साऱ्या संकटांना तोंड देई, मुलांसाठी बाप साऱ्या संकटांना तोंड देई, यशासाठी लेकराच्या कष्ट दिनरात घेई. बाप अफाट कठीण, बाप अफाट कठीण गड्या समजून घ्याया. बाप अफाट कठीण गड्या समजून घ्याया, व्हावे लागते बापच बाप समदा कळाया. बाप छप्पर घराचे, बाप छप्पर घराचे जणू ऊन पावसात. बाप छप्पर घराचे जणू ऊन पावसात, कोसळत नाही जरी आपदांची बरसात. बाप शिंपल्यासारखा, बाप शिंपल्यासारखा सागर तलावातला. बाप शिंपल्यासारखा सागर तलावातला, मौल्यवान मोत्यासम त्याने लेकरा जपला. तुझ्या ऋणातून बाबा कशी होऊ उतराई, तुझ्या ऋणातून बाबा कशी होऊ उतराई, पांग फेडायला तुझे कधी जमणार नाही, पांग फेडायला कधी तुझे जमणार नाही. धन्यवाद.